तुम्हाला माहिती आहे का, कावळा हा एकमेव पक्षी आहे जो गरुडासारख्या शक्तिवान पक्षाला त्रास देण्याचं डेअरिंग करतो. तो गरुडाच्या पाठीवर बसतो आणि चोचीनी त्याला टोचत राहतो. गरुडाला जखमा तर होतच असतात, पण तरीसुद्धा गरुड ह्याला रिस्पॉन्ड किंवा रिॲक्ट करत नाही. तर गरुड काय करतो, आपले पंख पसरून आकाशामध्ये उंच भरारी घेतो आणि आकाशात उंच उंच उडतच राहतो. होतं काय, थोड्या वेळाने हवेतली ऑक्सिजनची मात्रा कमी होते, अर्थातच कावळाला तडफडायला होतं, त्याची शक्ती कमी व्हायला लागते आणि तो खाली पडतो आणि गरुड मात्र आकाशात उंच उडतच असतो. काय कळलं? आपल्या पण आयुष्यामध्ये असे अनेक कावळे असतात जे आपल्या आयुष्यामध्ये फक्त निगेटिव्हिटी, मत्सर, द्वेष हेच घेऊन येत असतात. पण अशा वेळेला काय करायचं, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही, रिस्पॉन्ड रिॲक्ट करायचं नाही. आपण आकाशात उंच भराऱ्या घेत राहायचं. आज ना उद्या त्यांचं अवसान नक्कीच गळून पडेल. आपला फोकस, आपलं अटेन्शन घालवायचं नाही, कुठल्याही गोष्टीमुळे आपण डिस्ट्रॅक्ट व्हायचं नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा.